तर मैत्रिणी, आजची रेसिपी आहे शेगावची प्रसिद्ध कचोरी. तर बघूया रेसिपी. तर इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ, ओवा घातलेला आहे, एक चमचा साजूक तूप आणि एक चमचा रवा. आता हे मिश्रण एकत्र करूया. हे पीठ मळताना मी कोमट पाण्याचा वापर केला आहे. तर कोमट पाण्यामध्ये हे पीठ मळायचं आहे. थोडं थोडं गरजेनुसार पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर ह्याला दहा ते पंधरा मिनटं आपण रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता आपण सारणाची तयारी करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा धने घेतलेला आहे. आता वाटण तयार करूया. दुसऱ्या एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून तुरीच्या ज्या शेंगा आहेत त्या निवडून घेतलेल्या आहेत स्वच्छ आणि ह्याला दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर भाजायच्या आहेत. आता ह्या भाजून झाल्या आहेत. आता याला बाजूला ठेवूया. तर परत मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर हे बारीक करून घ्यायचं आहे आणि ते पेस्ट करून झाल्यानंतर यामध्ये भाजलेल्या तुरीच्या शेंगा ह्याही बारीक करून घ्यायच्या आहेत. जास्त बारीक करायचे नाही, जाडं भरडं बारीक करायच्या आहेत. तर एका पॅनमध्ये परत तेल घेऊन जे आपण मिरचीचं वाटण केलं आहे, मिरची, आलं, लसूण हे वाटण घालायचं आहे. ह्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतल्यानंतर यामध्ये आपण जे तुरीचे भाजलेलं वाटण तयार केलं होतं ते घालायचं आहे. आता हेही भाजून घेऊया, एकत्र करून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे धणे जिरे पावडर, आमचूर पावडर, लाल तिखट. आता हे एकत्र एकजीव करून घेऊया. चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि चवीनुसार थोडीशी साखर, चिमूटभर साखर घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करूया. आता हे मिश्रण एकजीव केल्यानंतर याला दोन ते तीन मिनटं आपण वाफ देऊया. दोन ते तीन मिनटं वाफ दिल्यानंतर झाकण काढून हे परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि याला गार करायला ठेवायचं आहे. मिश्रण गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण कोरडं झालेलं आहे. तर आपण मळलेल्या मैद्याच्या पिठाच्या छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत.
गोळे करून झाले की हे लाटून यामध्ये आपण हे सारण भरायचं आहे. आता याला पुरीसारखा आपण लाटूया. तुम्हाला जेवढ्या ज्या आकाराच्या कचोऱ्या हव्या तेवढा आकार लहान मोठा तुम्ही ठेवू शकता. आता हे सारण यामध्ये घातलेलं आहे आणि ह्या पाऱ्याचं तोंड बंद करून ह्याला परत ह्याचं हलक्या हाताने लाटायचं आहे, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. अशा प्रकारे बाकीच्याही पुऱ्या आपण लाटून घेऊया, कचोरी लाटून घेऊया. दुसरीकडे मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर मंद आचेवर या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस मंदच ठेवा, गॅस मोठा ठेवला तर कचोऱ्या एक कच्च्या राहतील आतमध्ये, तळल्या जाणार नाहीत व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता याला मस्त असा गुलाबी कलर आलेला आहे. तर ही तयार झाली आहे तुरीच्या डाळीची कचोरी, शेगावची कचोरी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा.